Welcome to Little Star. आता बहुतेकांच्या परीक्षा संपत आल्या असतील, तर आपल्याला नवीन नवीन गोष्टी ऐकायला हव्यात ना. तर आज एक छानशी मराठी गोष्ट घेऊन आली आहे. तिचं नाव आहे कामसू मुंग्या आणि ही गोष्ट लिहिली आहे Kanchan Bannerjee यांनी आणि खूप सुंदर सुंदर चित्र काढली आहेत Deepa Balsavar यांनी. तशा या उन्हाळ्याच्या दिवसात मुंग्या आपण सगळीकडेच पाहतो, पण या मुंग्या किती कष्टाळू असतात माहिती आहे का? तर चला ऐकूया या मुंग्यांची गोष्ट. आता हे चित्र बघा किती सुंदर आहे. एका रांगेत मुंग्या चाललेत आणि एक मुलगी पाहतीये. काय म्हणते बरं ही? आ या मुंग्या बोलतायत, ती मुलगी नाही बोलत आहे. बघा हं, मी या रांगेत चौथी आहे, दिसते आहे ना? डावा उजवा डावा उजवा, आम्ही शांतपणे रांगेत चालतो. कशी रांग लागली आहे मुंग्यांची. तो भुबू आणि ती मुलगी दोघेही त्या रांगेकडे बघतायत. मस्त गोष्ट सुचली. अगदी जोरात जायचं असेल तर पायाला चाकं लावायची. स्केटिंग व्हील्स आहेत ना, हा मुंग्या काय म्हणतात, आपल्याला खूप फास्ट जायचं असेल तर ही चाकं लावायची. कशी वाटली आयडिया? इतर प्राण्यांसारखा आवाज आम्ही करत नाही हां, आमची वासाची भाषा आहे. आता हे वाचून आश्चर्य वाटलं की नाही? बघा बरं कधी मुंग्या बाजूने जाताना आवाज येतो का? आणि हेच वास त्यांना कुठल्या ठिकाणी काय आहे हे सांगत असतात. आता इथे बघा हा चित्रात एक वास म्हणतो, इकडे या इकडे या, इथे खाऊ आहे. आता कोणता वास येतोय बरं? आ, आता इथे कोणीतरी कपडे धुतोय हां. तर दुसरा वास म्हणतो, धोका धोका, इकडे जाऊ नका. हा आता मस्त खाऊ दिसतोय ना? तुमच्यासारखाच मला केक आणि सगळा गोड खाऊ आवडतो. हम्म, सगळ्यांना गोड गोड आवडतं ना? बघायची आहे माझी ताकद. मी दिसते छोटी खरी, पण खूप बलवान आहे. कसं पिक्चर दाखवलंय ना, किती जड तिने उचललंय. दार बंद असलं तरी मला चालतं, छोट्या छोट्या फटीतून मी जाऊ शकते. आता इथे रांग लागलेली दिसतीये ना, बंद कपाटामध्ये आत खाऊच्या दिशेने जात आहेत या मुंग्या. आता ही सगळी निरीक्षणं तुम्ही करायची आहेत हां, आणि शोधायचे की मुंग्या नक्की काय काय करतात. विश्वास नाही बसणार, पण आम्ही वारुळात शेकडो जणी आनंदात राहतो, अजिबात भांडत नाही हां. या छोट्याशा पुस्तकामध्ये आपण मुंगीची माहिती पाहिली, तीच काही गोष्टीच्या स्वरूपामध्ये लिहिली होती. आता त्याच गोष्टीवरून आपल्याला काही ॲक्टिव्हिटी दिली आहे. काय सांगितले पहा इथे, जसे लहान मोठा, बुटका उंच हे जसे विरुद्धार्थी शब्द आहेत, तसेच काही शब्द आपण शोधूयात आणि इथे सांगितल्याप्रमाणे वाक्य तयार करूयात. मुंगी लहान आहे, हत्ती मोठा आहे. बघा बरं तुम्हाला कुठली कुठली वाक्य जमतात, छान वाक्य लिहा हां. आणि खूप काम करणाऱ्या व्यक्तीला मुंगीसारखं कामसू म्हटलं जातं.
तर कशी वाटली तुम्हाला आजची गोष्ट? गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.